हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of AMRUT AMRUT. AMRUT अमृतमध्ये ए म्हणजे अटल, एम म्हणजे मिशन, आर म्हणजे रिज्युविनेशन, यू म्हणजे अर्बन आणि टी म्हणजे ट्रान्सफॉर्मेशन होत आहे. असे AMRUT AMRUTचा full form Atal Mission for Rejuvenation and Urban Transformation होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.